अशोकाने. गोंडर सडकून झडकून काढले दाणे अशोकाने. मडके घडवुनी हलगी वाजवुनी केस कापुनी जगती. मडके घडवुनी हलगी वाजवुनी केस कापुनी जगती. मात्र कोत्र गोंडर भुसकट बलू त्यात देती. खरंच बारा बलुतेदारांचं एक वास्तववादी असं लिखाण आदरणीय कुबडे सरांनी या ठिकाणी केलं आहे. त्यांचं दुःख, त्यांचा अश्रू, त्यांचा संघर्ष आपल्या गोंडर या कादंबरीत सादर करताना मडके घडवुनी हलगी वाजवुनी केस कापुनी जगती, मात्र कोत्र गोंडर भुसकट बलू त्यात देती. दुःखी मनाने मांडले, अर्थातच अशोकजीने दुःखी मनाने मांडले वंचितांचे गाणे, गोंडर सडकून कड झडकून काढले दाणे अशोकाने. गरिबी पाहिली दैन्य भोगले काय वर्णू मी कीर्ती, धन्य धन्य माता पिता ते घडली अशोक मूर्ती. ज्यावेळेस बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी गोंडर ही कादंबरी हिचा प्रकाशन आदरणीय डांगे यांनी डांगे सरांच्या प्रकाशनाने नियोजन भवनमध्ये झाली, त्यावेळेस ज्या मातेच्या डोळ्यातून जेवढे अश्रू म्हणजे त्या कादंबरीच्या प्रकाशनाच्या वेळी निघाले होते तेवढ्या अश्रूची किंमत म्हणजे जे सगळे पुरस्कार आहेत, अजूनही खूप पुरस्कार मिळणार आहेत, परंतु त्या अश्रूची त्या ठिकाणी बरोबर येणार नाही अशी ती माता. आणि ज्यांनी अशोकांना घडविताना ज्यांना ज्या ठेचा लागल्यात त्या ठेचा म्हणजे त्यांचे वडील, त्या सगळ्या ठेचांना हे सगळे पुरस्कार आदरणीय अशोकजींनी अर्पण केले आहेत. गरिबी पाहिली दैन्य भोगले काय वर्णू मी कीर्ती, धन्य धन्य माता पिता ते घडली अशोक मूर्ती. साहित्यिकांनी जाणले हे खनखना सलनाने, साहित्यिकांनी जाणले हे खनखना सलनाने, गोंडर सडकून झडकून काढले दाणे अशोकाने. इसापमुळे गोंडरातून मोती निघाले भरपूर, इसापमुळे गोंडरातून मोती निघाले भरपूर, दत्ताजींच्या दत्तकृपेने गोंडर गेले दूर दूर. यशवंता विन उमा, यशवंता विन उमा, किती जीवन सुने सुने, गोंडर सडकून झडकून काढले दाणे अशोकाने. कवी कट्ट्याचे बीज पेरुनी जोडले सहस्त्र गण. कवी कट्ट्याचे बीज पेरुनी जोडले सहस्त्र गण. माय बोलीने बहरले अशोकाचे वन. गोंडरकराचे गुणगान, गोंडरकराचे गुणगान गातोय शंकर माने. गोंडर सडकून झडकून काढले दाणे अशोकाने. गोंडर सडकून झडकून काढले दाणे अशोकाने. गोंडर सडकून झडकून काढले दाणे अशोकाने. धन्यवाद.